श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तूळ राशीच्या लोकांना 2026मध्ये करिअरमध्ये प्रचंड प्रगतीचा अनुभव येऊ शकतो. पदोन्नतीसोबतच पगारातही लक्षणीय वाढ होईल. व्यावसायिकांना भागीदारीतून फायदा होण्याची शक्यता आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. प्रेम आणि वैवाहिक जीवनात प्रणय आणि प्रेम फुलेल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. 2026मधील तूळ राशी यांचे वार्षिक राशीफल आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तूळ राशीच्या लोकांसाठी करिअर. 2026 हे वर्ष तूळ राशीच्या लोकांसाठी कामाच्या ठिकाणी प्रगती आणि प्रतिष्ठा घेऊन येईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि मान्यता मिळेल. नवीन करार किंवा भागीदारी व्यवसायात फायदे आणतील. तुम्हाला वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल आणि तुमच्या कार्यक्षमतेचे कौतुक होईल. वर्षाच्या उत्तरार्धात नवीन योजना यशस्वी होतील. तूळ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष आर्थिकदृष्ट्या चांगले राहील. उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि तुम्हाला कोणतेही प्रलंबित निधी मिळू शकेल. गुंतवणूक किंवा मालमत्ता खरेदी करण्याच्या संधी उपलब्ध होतील. मे ते जुलै दरम्यान अनावश्यक खर्च टाळा. वर्षाचा शेवट नफा आणि समृद्धी घेऊन येईल. तूळ राशीच्या प्रेमजीवनात उत्साह आणि स्थिरता आणेल. अविवाहितांना आकर्षक व्यक्तिमत्व भेटण्याची शक्यता आहे. ज्यांच्याशी आधीच नातेसंबंध आहेत त्यांच्यात अधिक विश्वास निर्माण होईल. विवाहित व्यक्तींना प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. ऑक्टोबर नंतर प्रेमाचा काळ प्रबळ राहील. कुटुंबात प्रेम आणि सौहार्दाचे वातावरण राहील. तुमच्या पालकांचे आरोग्य सुधारेल आणि घरी काही शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. तुमची सामाजिक लोकप्रियता वाढेल. मित्र आणि नातेवाईकांशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. ज्येष्ठांचे मार्गदर्शन फायदेशीर ठरेल. मुलांच्या बाबतीत समाधानकारक परिणाम मिळतील. तुमच्या मुलाची शिक्षण, खेळ किंवा कलाक्षेत्रात प्रगती पाहून आनंद होईल. हे वर्ष विशेषतः विवाहयोग्य मुलांसाठी शुभ आहे. मुले होण्याची वाट पाहणाऱ्या जोडप्यांसाठी देखील हे वर्ष अनुकूल आहे. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. उच्च शिक्षण किंवा परदेशात शिक्षण घेण्यास इच्छुक असलेल्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. विशेषतः कला, कायदा आणि राजनैतिक क्षेत्रातील करिअरला नवीन दिशा मिळेल.
2026च्या सुरुवातीला तूळ राशीच्या लोकांचे आरोग्य चांगले राहील, परंतु वर्षाच्या मध्यात मानसिक ताण किंवा झोपेचा अभाव उद्भवू शकतो. रक्तदाब आणि त्वचेच्या समस्यांपासून सावध राहा. नियमित व्यायाम आणि योगासने फायदेशीर ठरतील. वर्षाच्या उत्तरार्धात आरोग्य पुन्हा सुधारेल. तूळ राशीचे लोक यावर्षी खूप प्रवास करण्याची शक्यता आहे. कामाशी संबंधित सहली फायदेशीर ठरतील. कौटुंबिक सहली किंवा धार्मिक सहली आनंद देतील. परदेश प्रवास देखील शक्य आहे. परदेश प्रवास नवीन प्रेरणा आणि संधी प्रदान करेल. तूळ राशीला पैसा, चांगली नोकरी, फ्लॅट, अखेर ह्या राशीचा सुवर्णकाळ अगदी सुरू झालेला आहे. सुख सौभाग्यासह गडगंज श्रीमंती येणार आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल आणि प्रतिष्ठा वाढेल. जुन्या प्रोजेक्ट्समध्येही यश मिळण्याचे संकेत आहेत. वैयक्तिक नात्यांमध्ये समजूतदारपणा राहणार आहे.